कमिटीवर आम्ही कुठेही कमी पडणार नाही. बूथ कमिटीवर आम्ही एखाद्याला आडवं घेऊ, एखाद्याला उभं घेऊ, पण बूथ कमिटीवर आम्ही कुठंच हालचाल होऊ देणार नाही दक्षिणमध्ये. नागेलीकर साहेबाला आज मी शब्द देतो की हंबर्डे साहेब या कार्यक्रमाचे आयोजक, नियोजक सगळं काही आणि आपल्या बूथ कमिटीला सर्व मार्गदर्शन करणारे आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी जीव लावून काम केलेलं आणि करावं लावण्याकरता आपल्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष नागेलीकर साहेब, तसेच महिला जिल्हा अध्यक्ष आपल्या माझ्या सहकारी मिनलताई खतगावकर, तसंच कळसकर मॅडम, बोकारे मॅडम, आपल्या भागाचे माजी महापौर सत्तारभाई, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष शमीमभाई आणि आपल्या भागाचे सुरेंद्र घोडसकर साहेब, आमचे JP Patil आणि सर्व व्यासपीठ आणि सर्व गावचे सरपंच, सोसायटीचे चेअरमन, गावचे सर्व बूथ कमिटीचे बूथ अध्यक्ष, बूथ उपाध्यक्ष आणि सर्व BLO आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व महिला मंडळ, या सर्वांना प्रस्तावित करण्याकरता माझ्याकडे 5 मिनिट असल्यामुळे जास्त काय बोलता येणार नाही. नागेलीकर साहेबांनी जे उत्तर दक्षिणमध्ये जे काम दिलं होतं, आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बूथ कमिटीचं काम करत असताना ग्रामीणला मला येतात 37 गावं, 37 गावापैकी एकही गाव आम्ही घरी बसून बूथ कमिटीचं काम केलं नाही साहेब. आम्ही प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांना, प्रत्येक गावच्या सर्व प्रमुख मंडळीनं हे बसून आम्ही बूथ कमिटीचं काम केलेलं आहे. की पहिलं कागदावर काम चालत होतं, आज आम्ही गावोगाव फिरून काम केलेलं आहे. हे आम्हाला सांगायला कुठेही अडचण येणार नाही, का आता आम्ही कुठं चुकीचं काम केलं नाही नागेलीकर साहेब. आणि वेळोवेळी दक्षिणमध्ये सर्वात मोठी शक्ती म्हणजे आमचे कार्यकर्ते. आमच्या एका गावातला कार्यकर्ता माझ्या दक्षिण भागामध्ये, माझ्या नांदेड तालुक्यामध्ये लोह्याचा भाग 40 गावं जर सोडले तर दक्षिणचे गावं माझ्याकडे 37 गावं येतात. 37 गावामधून आम्ही सर्व गावातलं बूथ कमिटीचं काम झालेलं आहे, मंडळ अध्यक्ष झालेले आहेत. बूथ कमिटीचं आम्ही काम करत असताना सर्व गावाला विश्वासात घेऊन काम केलेलं आहे. पण येणाऱ्या काळामध्ये नुसतं बूथ कमिटीवर आपल्याला बूथ कमिटीवर सगळं काम झालं म्हणून चालणार नाही. येणारी लोकसभा आपल्याकरता महत्वाची आहे की जे 2019ला आपली चूक झाली की साहेबाला कोण पाडणार आहे, कोण पाडणार आहे म्हणून आपल्याला धोका झालेला आहे. पण तुम्हाला सांगतो, लक्ष द्या, साहेबाला मुख्यमंत्री करायचं की नाही हातवरी करा. मग साहेबाला जर मुख्यमंत्री करायचं असेल तर साहेबांना दिलेला कॅन्डिडेट आपल्याला निवडून आणावा लागेल. आपल्याला साहेबाला विधानसभेला आणायचंय आणि साहेबाला विनंती करायची, साहेब तुम्ही लोकसभा लढू नका, आपल्याजवळ मिनलताई सारख्या लोकसभेला दावेदार आहात, त्याच्यामुळे आपल्याला भियायची गरज नाही. भास्करराव पाटलाचा अनुभव आणि मला माहित आहे मिनलताईचं काम काय आहे. मग साहेब मिनलताईला देतील, सुजयाताईला देतील, अजून कोणालाही देतील. मिनलताईचं नाव घेतलं म्हणजे आजच काय फायनल केलं साहेब करतील. आपली नांदेडची जागा काँग्रेसला आहे एवढं आज फायनल आहे. आणि साहेबाच्या 2-3 बैठका प्रकाश आंबेडकर साहेबांसंग झालेल्या, 10 तारखेपर्यंत वंचित आघाडी सुद्धा काँग्रेसमध्ये येणार आहे. राष्ट्रवादी शरद पवारचं आज नवीन चिन्ह सुद्धा ओपन होणार आहे. त्याच्यामुळं या नांदेड दक्षिण उत्तर मध्ये आपल्याला या विरोधकाला घाबरायचंच काम नाही, का तर विरोधकच नाही. जे विरोधक आहात फक्त काड्या करणारे आहात, काम करणारे नाहीत. जे काय करायचे ते प्रत्येक गावातला आमचा आमदार म्हणून काम करते कार्यकर्ता. साहेब आम्हाला कुठलीच अपेक्षा नाही, अपेक्षा केली नाही आम्ही, आमच्या कार्यकर्त्यांनी केली नाही. नुसता एक कॉल केला तर आमचे दक्षिण मधले शहरातले असो, ग्रामीण मधले असो, आम्ही एका जीवाने राहता. ग्रामीणचे वेगळे आणि शहरातले वेगळे आम्ही कधी समजेल नाही आणि समजूही नाही. या तरच आपला विजय नक्की आहे. बूथ कमिटीवर आम्ही कुठेही कमी पडणार नाही. बूथ कमिटीवर आम्ही एखाद्याला आडवं घेऊ, एखाद्याला उभं घेऊ, पण बूथ कमिटीवर आम्ही कुठंच हालचाल होऊ देणार नाही. दक्षिणमध्ये नागेलीकर साहेबाला आज मी शब्द देतो, तर बूथ कमिटीमध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. पण याच्यानंतर आपल्याला गाव लेवलला जे काय केलंय ते चव्हाण साहेबांना केलंय, बाकी कोणीही केलं नाही. कुठल्याही आता 5 वर्ष झालं खासदाराचं तर काम बघितलं, कुठं हात द्यायचा त्यालाच पत्ता नाही, त्याला शोधावं लागतं लोकांना. आणि ते काय आता येणारही नाहीत म्हणून दुसरी धावा चालू आहे. ते 12 लोक जे कटाले की नाही त्याच्यामध्ये पहिलं नाव चिंदीकर आहे त्या बीजेपीच्या यादीत, टीव्हीवर बघालो रोज मी. 12 लोकांमध्ये हे बोगस लोक कमी होणार आहेत. आणि त्याच्याकरता या शिंदे गटानं गदार गटानं आपल्याला शिकवायची गरजच नाही. काही लोकांना मी काँग्रेसचा एखादी ग्रामपंचायतचा सदस्य जर नागेलीकर साहेब फुटला तर त्याला काँग्रेसचा साहेबाचा कार्यकर्ता पदावरला गेला. आज माझे मीडिया पत्रकार आहात, त्यांना माझी विनंती आहे की अशा चुकीच्या जर कोणी आमच्या बगल पदाचा माणूस जर फुटला म्हणून जर दिला तर त्याचं उत्तर तालुका अध्यक्ष म्हणून उत्तरमध्ये असो दक्षिणमध्ये असो प्रत्येक प्रत्येक गोष्टीला उत्तर देण्याचं काम माझं राहील. आणि विरोधकाला सुद्धा माझी वॉर्निंग आहे, तुम्ही तुमच्या जागी काम करा, आम्हाला आमच्या जागी काम करा, पण कोणाचाही नाद करा पण मनोहर पाटलाचा नाद करू नका. हे तुम्हाला आज वॉर्निंग झालं. मला जर विरोधात तुम्ही जर क्लिप टाकत असाल तर माझ्याजवळ 100 क्लिप तयार होतात दुसऱ्या दिवशी. त्याच्याकरता माझ्या मागं शक्ती म्हणजे माझे कार्यकर्ते आहात आणि कार्यकर्ते मला विश्वास आहे की दक्षिणमध्ये कोण्याही बूथवर आम्ही मायनस होणार नाही. चव्हाण साहेब जे उमेदवार देतील त्याच उमेदवाराला आम्ही निवडून देऊ आणि निवडून देण्याकरता रात दिवस आम्ही मेहनत घेऊ, एवढं सांगतो. आणि सर्व कार्यकर्त्याला मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व व्यासपीठावरल्या सर्व नेतागणाचं मनापासून दक्षिणमध्ये स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.